नेतृत्व आमदार शशिकांतजी शिंदे साहेब.
सातारा लोकसभा मतदारसंघाच्या आज होणाऱ्या जाहीर सभेमध्ये आपल्या देशाचे नेते, या बहुजन समाजाचे पंचप्राण, माझं दैवत आदरणीय पवारसाहेब, महाविकास आघाडीचे सातारा जिल्ह्यातले आमचे प्रमुख माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण साहेब, विद्यमान खासदार आणि याच मैदानामध्ये ज्यांनी सातारा केसरी या मागच्या निवडणुकीमध्ये पद मिळवलं ते श्रीनिवास पाटील साहेब. काही माणसं अशी असतात की जी संघर्षाला कधी घाबरत नाही आणि लढायला कधी मागे हटत नाही. परिणामाचा विचार न करता दिल्लीचे मुख्यमंत्री केजरीवाल यांचे खंदे समर्थक आणि जबरदस्त अशा प्रकारचा नेता आदरणीय संजय सिंह साहेब, साहेब तुम्ही माझ्या सभेसाठी दिल्लीवर आल्याबद्दल हृदयापासून सातारच्या वतीने आपला मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आमचे राजेश भैया टोपे, अनिलजी देशमुख, आमचे दुसरे नेते बाळासाहेबजी पाटील साहेब, फौजिया खान, आमदार अरुण लाड, भारत पाटणकर, ज्येष्ठ नेते साहेबराव पवार, या ठिकाणी सर्व उपस्थित व्यासपीठावर मान्यवर, उपस्थित सर्व बंधू भगिनींनो, विशेषतः या माझ्या उमेदवाराला पाठिंबा देणारे आमचे मित्र संतोष भाऊ जाधव, त्याचबरोबर दुसरे आमचे सहकारी शंकर पार्वती कार्तिके, उपस्थित मोठ्या संख्येने उपस्थित असलेले सर्व बंधू भगिनींनो आणि माझ्या पत्रकार मित्रांनो, मी साहेबांकडे मुद्दाम नतमस्तक झालो आणि तुमच्यासमोर नतमस्तक झालो. लढाई छत्रपतीच्या गादीशी होती आणि एका सामान्य कार्यकर्त्याला एवढ्या मोठ्या संख्येने आपण पाठबळ दिल्याबद्दल मी मनापासून आपल्या या ठिकाणी ऋण व्यक्त करतो. आणि साहेबांचा एवढ्यासाठी मी नतमस्तक झालो, हा काय ड्रामा नव्हता, हृदयातली भावना होती. एका माथाडी कामगाराच्या मुलाला 5 वेळा आमदार, 1 वेळा मंत्री, लढाईच्या वेळेला मला खासदारकीचं तिकीट दिलं, त्या माझ्या नेत्याच्याकडे मी दंडवत होणं माझं कर्तव्य होतं. कारण महाराष्ट्रातले असे नेते त्यांनी ओळखले, RR पाटलांसारखे अनेक दिग्गज नेते होते ज्यांना कर्तृत्वाने मोठं करण्याची संधी फक्त या देशामध्ये एकच माणूस देऊ शकत होता, तो शरद पवार होता. म्हणून कर्तृत्वान अशा लोकांना कर्तृत्व दाखवण्याची संधी देणाऱ्या नेत्याच्या समोर आज संघर्षाचा काळ आहे आणि या संघर्षाच्या काळामध्ये या ठिकाणी मी माझं मनोगत व्यक्त करणार आहे. निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आणि बऱ्याच चर्चा, बरेच आरोप प्रत्यारोप सुरू झाले. माझा चांगला आहे की माझ्यावर सुद्धा अशा प्रकारचे आरोप झाले. आरोप करणाऱ्यांवर मी टीका करणार नाही, परंतु मला अभिमान आहे की माझ्या व्यासपीठावर दोन नेते असे आहेत की आरोपाला समर्थपणे समोर जाऊन ईडीला न घाबरणारे संजय सिंह आणि अनिल देशमुख आहेत, संजय राऊत आहेत. साधा विचार करूया. मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, हे तुम्हाला माहीत नसेल. माझ्या पत्नी इथं आहेत, माझी मुलं इथं आहेत. माझ्यावर पूर्वी एक गुन्हा दाखल करण्याचा षडयंत्र रचलं गेलं आणि आमच्या कुटुंबाला कधी हा अनुभव नव्हता. आणि मी बाहेर गेलो, त्यावेळेच्या काळामध्ये एक माणूस फक्त मागे उभा होता आमच्या कुटुंबाच्या, ज्याने आत्मविश्वास दिला आणि धीर दिला, त्याचं नाव होतं शरद पवार. म्हणून या नेत्याच्यासाठी पाहिजे ते करण्याची भूमिका घेणारा मी कार्यकर्ता आहे. सत्ता येते, मान सन्मान मिळतो, काही लोक फिरतात, काही लोक सोडतात, काही लोक जाणीव ठेवत नाही. एक नेता होता ज्याने आमच्यासारख्यांचं आयुष्य उभं केलं. मी त्यावेळी सांगितलं, आयुष्यातल्या उर्वरित आयुष्यामध्ये या नेत्यासाठी आणि तुमच्यासाठी जे करावं लागेल ते करण्याची शपथ तुम्हाला आजच्या सभेच्या निमित्ताने देतो. खरं म्हटलं तर साहेब, टीका झाली, माझ्यावर टीका झाली, मी कधी विचार करत नाही.
माझ्यावर एकच टीका सारखे होते, पण माझ्या साहेबावर बोललं त्याचे मला थोडी खंत वाटली. बरं, करणारे कोण? ज्यांना 3 वेळा खासदार होण्याचा भावमान फक्त पवार साहेबांनी करून दिला. अजून एक गोष्ट सांगतो, ज्यावेळेला या असलेल्या सर्व गोष्टीच्या माध्यमातून खासदारकीची उमेदवारी करायची होती त्यावेळेला पक्षाच्या अनेक नेत्यांचा विरोध असताना सुद्धा उदयनराजेंना समर्थन करणारा मी कार्यकर्ता होतो आणि समर्थन करत असताना त्यांच्या प्रचाराची धुरा सुद्धा मी घेतली होती अंगावर. टीका सत्ता गेल्यानंतर किंवा पक्ष बदलल्यानंतर करणं योग्य असतं, पण ज्यांनी मदत केली त्याची जाणीव ठेवणं फार गरजेचं असतं. अजून तुम्हाला खरी गोष्ट अजून एक सांगतो, ज्यावेळेला पक्ष बदल करण्याचा प्रयत्न होत होता, अनंत चतुर्दशी होती आणि सकाळी 8 वाजता मी आणि धनंजय मुंडे उदयनराजेंना घेऊन, छत्रपतींना घेऊन पवार साहेबांच्या घरी 8 वाजता पुण्याला गेलो होतो. आणि त्या पुण्याला गेल्यानंतर किती साहेबांचं प्रेम असावं. साहेबांनी एका मिनिटात सांगितलं, छत्रपती महाराष्ट्रभर फिरा, तुम्ही विदर्भातून सुरुवात करायला मी येतो तिथे, शेवट कराल त्यावर सुद्धा मी येतो तिथे, आणि महाराष्ट्रामध्ये तुमचं नेतृत्व उभं राहिलं पाहिजे अशी माझी इच्छा आहे, असं सांगणारा नेता सुद्धा शरद पवार होते. आणि या गादीचा मान सुद्धा पवार साहेबांनी ठेवला की छत्रपतींना संधी दिली पाहिजे अशा प्रकारची भूमिका घेणारा नेता शरद पवार होता. आपण भाजपमध्ये गेला, आम्हाला त्याच्याबद्दलचं दुःख नाही. आपल्याला भाजपने शेवटच्या क्षणापर्यंत अटकायला ठेवलं याचं आम्हाला दुःख आहे. आणि हे करत असताना सांगतो, आपण साहेबावर बोलत होता, दुःख ह्याचाच गोष्टीचं आहे. साहेबांचं प्रेम तुम्हाला काय होते तुम्हाला पण माहिती आहे आणि साहेबांना पण माहिती आहे. पण आता साहेबांना तुम्ही 1.5 मतदारसंघाचे जिल्ह्यापुरतेचे नेते म्हणून ओळखतात आणि सांगायला लागला, महाराज आम्ही काहीतरी कष्ट आपल्यासाठी केले होते हो. त्यामुळे सत्तेच्या आणि स्वार्थासाठी अशा प्रकारची टीका करणं योग्य नसल्यामुळे मी एवढंच सांगू इच्छितो, हे शरद पवार 3.5 जिल्ह्याचे नव्हे तर महाराष्ट्राचे आणि देशाचे इतिहास घडवणारे नेते असतील हे तुम्हाला आज सांगू इच्छितो. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगणार आहे की निवडणूक आहे, लोक वेगवेगळ्या प्रकारची भावना व्यक्त करतात, म्हणून आम्ही गादीला मान ठेवला हे जाहीर सभेत सांगण्याचा मी प्रयत्न एवढ्यासाठीच केला. पण गादीचा मान कोणी ठेवला नाही. छत्रपतीचा स्मारक का उभं राहिलं नाही? भाजपचे नेते छत्रपती शिवाजी महाराजांवर बोलत होते तेव्हा तुम्ही काय बोलला नाही? पण छत्रपतीचा खरा मावळा जो आहे तो समोर बसलेला आहे आणि तो इतिहास घडवेल. आणि तो ज्यावेळेला इतिहास घडवेल त्यावेळेला निश्चितपणाने यशवंतराव चव्हाणांच्या भूमीमधला हा इतिहास निश्चित या देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये गणला जाईल, अशा प्रकारची या ठिकाणी मी इच्छा व्यक्त करतो. फार मी बोलणार नाही, पण एवढंच सांगणार आहे की लढाई आहे, लढाई माझ्या नेत्याची आहे. माझ्यासारख्या मावळ्यावर या सर्व नेत्यांनी दाखवलेला विश्वास आहे. साहेब, महाविकास आघाडी आमची मजबूतीने काम करते. माझे काँग्रेसचे नेते असतील, राष्ट्रवादीचे नेते असतील आणि शिवसेनेचे नेते असतील, सर्व कडवट आहेत. त्यांना राज्यामध्ये ज्या पक्षाने पक्ष फोडलाय ते त्यांना पसंत पडलेला नाही आणि सगळे पेटून उठलेले आहेत. गावागावामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या असलेल्या तरुणांचा फौजफाटा उभा राहतो आणि या सातारा जिल्ह्यामध्ये इतिहास घडवण्याची शपथ घेतो. अशा प्रकारचा इतिहास प्रत्येक गावामध्ये गेल्यानंतर पाहायला मिळतो. ही आमची पवार साहेबांची आणि महाविकास आघाडीची शक्ती असं मला वाटतं. माथाडीचं एवढंच सांगेल, अण्णासाहेबांच्या नंतर, शिवाराव पाटील साहेबांच्या नंतर आमच्या पाठीमागं एकच नेता उभा होता, तो पण शरद पवार साहेब होता. माझ्या माथाडीचे कायदे आता मोडायला निघाले. माझ्या इथे एकनाथ शिंदे जाधव आणि गुलाबराव जगताप आलेले साहेब. माथाडीचं पाठबळ आपल्या पाठीमागं आहे. संतोष भाऊ, बाकीचे सगळे शंकरराव वगैरे, कार्तिकेय वगैरे सगळे आलेले आहे. मी बोलवलो नाही, त्यांना वाट ह्या प्रवाहात आता गेलं पाहिजे. ह्यांचे नेतृत्व आहे. संतोष भाऊ वगैरे सारखा सरळ मनाचा माणूस त्या ठिकाणी काम करण्याची इच्छा व्यक्त करतो. संधी देणारा नेता आणि पक्ष कुठला असेल तर तो पवार साहेबांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे. आणि मी आपल्याला एवढीच विनंती करणार आहे, काही लोकांनी आता निवडणूक हातात जाते म्हटल्यानंतर आश्वासन द्यायला सुरुवात केली. सांगितलं गेलं की जून जुलैमध्ये तुम्हाला राज्यसभा देऊ आणि त्यानंतर तुम्हाला कर्ज देऊ. मला त्याच्याबद्दल काय म्हणायचं नाही, मला एवढंच सांगायचं, समोरचा उमेदवार निवडून आल्यानंतरच राज्यसभा मिळेल आणि लोकांनी ठरवलं हा उमेदवार निवडूनच द्यायचा, नंतर काय होणार आहे. आणि म्हणून मी आपल्याला सांगणार आहे, लक्ष्मण तात्यांचा विचार, चव्हाण साहेबांचा विचार, आमचे सगळे मित्र आहेत, आमचे सर्व सहकारी आहेत, सर्वांना वाटतं हे मनापासून हे योग्य नाही, काही अडचणी आहेत. मग आतून सर्व जनता ही आमच्या पाठीमागे आहे याचा मला निश्चित उल्लेख करावा लागेल. साहेब, एवढं सांगेल, माझ्यावर तुम्ही विश्वास टाकला आणि मी जनतेच्या समोर विश्वासाने जात आहे.
लढाई आहे. 2-4 दिवसामध्ये बऱ्याच घडामोडी घडू शकतात, पण जागृत राहूया, एकीने उभं राहूया, एकजुटीने उभे राहूया. या ठिकाणी एक पावसाची सभा झाली आणि देशाचा आणि महाराष्ट्राचा इतिहास बदलून गेले. काही लोक म्हणाले यावेळेला पाऊस नाही, पण मी तुम्हाला सांगतो, आले लोक इतके मताचा पाऊस गाठतील की महाविकास आघाडीचा उमेदवार उभा राहते. 7 तारखेला घराघरामधून मतदान बाहेर काढा. जे आपलं आहे, जे हक्काचं आहे. फार दबाव आहे, लोकांना बाहेर पडून दिले जात नाही, फोन केले जातात, दमबाजी दिली जाते. पण ही क्रांती आहे आणि ही क्रांती जर उभी करायची असेल तर ज्या नेत्यांनी 84 वर्षामध्ये सुद्धा दिवसाला 5-5 सभा घेऊन या महाराष्ट्र हलवून टेकलाय आणि या नेत्याची भीती या देशाच्या असलेल्या भाजपला घेतली, त्या नेत्याचा आदर्श ठेवून या असलेल्या 7 तारखेपर्यंत एक एक माणूस बाहेर काढा, दबावाला झुकू नका, क्रांती घडूया आणि मताला इतक्या संख्येने बाहेर पडूया आणि इतिहास घडून दाखवू. ज्या वेळा मतपेटी बाहेर निघेल, राज्यातला सर्वात जास्त मताधिक्याने निवडून आलेला आमदार खासदार हा सातारा लोकसभा मतदारसंघाचा असेल, हा विश्वास या ठिकाणी दाखवूया. आपण मोठ्या संख्येने आल्याबद्दल ऋण व्यक्त करतो आणि माझ्या नेत्यांच्या समोर साक्ष देऊन सांगतो, आदर्शवत खासदार होऊन देण्याचा प्रयत्न मी निश्चित करेन. लोकांच्या समस्याला आवाज उठवणारा खासदार म्हणून काम करेल. नव्हे तर दिल्लीच्या लोकसभेमध्ये साताराचा आवाज घुमवणारा खासदार म्हणून मी काम करेल, सामान्याचा खासदार म्हणून काम करेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशी झुंज असा लढा, विजयाचा वाजणार चौघडा. माननीय याच मैदानाचे.